नाही हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा हा विजय आहे आणि महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जी जीवापाड जी मेहनत घेतली कोणताही मोठा नेता सोबत नाही आमदार एकच सोबत असं असताना राज्यातली सत्ता नाही केंद्रातली सत्ता नाही आणि हे सगळं असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जी इरेसरीने ही निवडणूक लढली त्याचा हा विजय आहे मला वाटतं सर्वसामान्य जनतेने प्रचार, के <laughs> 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 प्रचार है। के केला सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली जास्त आदरणीय साहेबांशी संपर्क झाला साहेबांचा आभारही मानलं अभिनंदनही केलं कारण ही कमाल आहे सगळं काही संपलंय असं वाटत असताना कशा पद्धतीने संघर्ष उभा करायचा असतो असं मूर्तिमंत उदाहरण आदरणीय पवार साहेबांनी घालून दिले त्याबद्दल साहेबांचा मनापासून आभार मानला आणि लवकर साहेबांना उद्या भोवते भेटायला जाईल समोर लोकसभेतील काही आमदार की जवळपास जेवढे आमदार आहेत त्यांच्या विधानसभांमध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाली त्यामुळे या प्रश्नात पहिल्या प्रश्नात दुसऱ्या प्रश्नाचा नकारार्थी उत्तर आहे समोरच्या व्यक्तीने म्हटलं होतं की खेड विधानसभेनेच मला गेल्या वेळेस लोकसभेला पाठवलं होतं त्यामुळे ह्यावेळेस खेळमधूनच खरं तर मोठं मतदिके मिळेल असं त्यांना वाटत होतं मात्र खेळमधून तुम्हाला सर्वाधिक खेड मधून यासाठी खेडमध्ये जी महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची आणि सगळ्या स्थानिक नेतृत्वाची जी मोठ बांधली गेली हे कौतुकास्पद आहे आणि शिवसेना असेल आम आदमी पक्ष असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार असेल या प्रत्येक कार्यकर्त्यांना खेड तालुक्यामध्ये वेगळी ताकद